नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचं आपल्या चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. लाडक्या बहिणींना खात्रीशीर माहिती देण्याचं काम आपल्या चॅनलवरती केलं जातं. जर काही तुमच्या शंका असतील तर आपल्या कमेंटमध्ये नक्की विचारा, तुमच्या सर्व शंकांना उत्तर आमच्यामार्फत दिलं जाणार आहे. सध्या सोशल मीडियावरती जो ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आहे तर याच्या वितरणासंदर्भात अनेक मेसेज व्हायरल होत आहेत. हप्ते वितरणाची तारीख जाहीर झालेली आहे. पुढील काही दिवसांमध्ये तारीख देखील सांगितलेली आहे की आजपासून हप्ते वितरण सुरू झालेलं आहे. 3000 रुपये वितरित होत आहेत. पुढच्या आठवड्यामध्ये हप्ते वितरण सुरू होणार आहे. तर असे अनेक व्हिडिओ सध्या लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचत आहेत. बिचाऱ्या लाडक्या बहिणी देखील अशा प्रकारचे व्हिडिओज पाहत आहेत. मग लक्षात घ्या की हा जो ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आहे तो कधीपर्यंत जमा होऊ शकतो याच्या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये खात्रीशीर माहिती घेणार आहोत. सन्माननीय उपमुख्यमंत्री आहेत यांनी घोषणा केलीच होती की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना भाऊबीज भेट देणार. फक्त ती घोषणाच राहिलेली आहे, अजून तरी त्याची अंमलबजावणी झालेली नाही. आता उर्वरित प्रश्न होतो की साधारणतः नोव्हेंबर महिन्यापासून जी आचारसंहिता आहे की दुसऱ्या आठवड्यापासून लागण्याची शक्यता आहे, त्यामुळे आचारसंहितेच्या कालावधीमध्ये कोणत्याच योजनेचा लाभ सध्या वितरित केला जात नाहीये याची देखील तुम्हाला कल्पना असेल. त्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जो येणारा हप्ता आहे तर याचा सर्वप्रथम मान्यता देणारा GR आहे तर या ऑक्टोबर महिन्यामध्ये आता शेवटचाच आठवडा बाकी आहे, तर कोणत्याही दिवशी हा प्रसिद्ध होईल आणि पहिल्या आठवड्यामध्ये जर ऑक्टोबर महिन्याच्या अखेरपर्यंत हप्ते वितरण होत नसेल तर नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये 100% हा लाभ आहे तो वितरित होणार आहे. तर लक्षात घ्या, या दोनच आठवड्यांमध्ये हप्ते वितरण होणार आहे, कारण का नोव्हेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून आचारसंहिता लागत असल्यामुळे या कालावधीमध्ये हप्ते वितरण होण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे लक्षात घ्या, अजून तरी मंत्री आदित्य तटकरे असतील यांचं ट्विटरचं पेज असेल किंवा त्यांची प्रेस कॉन्फरन्स असेल, त्यांनी या हप्ते वितरणासंदर्भात किंवा दिवाळी भाऊबीज भेट संदर्भात कोणतीच घोषणा केली नाही आहे. तुम्ही देखील या संदर्भात माहिती घेऊ शकता, जुने व्हिडिओ दाखवून किंवा मागील जुने व्हिडिओज आहेत मंत्र्यांचे दाखवून लाडक्या बहिणींना चुकीची माहिती देण्याचं काम मोठ्या प्रमाणावर केलं जात आहे. आणि याचबरोबर ज्या लाडक्या बहिणी जून, जुलै आणि ऑगस्ट तर या 3 महिन्यांची हप्ते जे आहेत त्यांना आले नव्हते, त्या संदर्भात देखील अजून शासनाची कोणतीच अपडेट आले नाही आहे. हप्ते देतो एवढी स्टेटमेंट झालेली आहे, परंतु अजून कोणत्या वेळी देणार किंवा त्याची तरतूद कशी करणार अजून या संदर्भात कोणतीच अपडेट आलेली नाही. तर सध्या लाडक्या बहिणीची e-kyc देखील चालू आहे. e-KYCचे वेबसाईट प्रॉपर चालू आहे, कोणत्याही क्षणी तुम्ही e-kyc करू शकता. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती आहे. ऑक्टोबर हप्ता वितरणासंदर्भात अजून घोषणा नाही आहे. रविवार आहे त्यामुळे सुट्टीच्या कालावधीमध्ये याच्या संदर्भात घोषणा होत नाही आहे. घोषणा झाल्यानंतर संपूर्ण माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिला जाणार आहे. तर हप्ते वितरणाची प्रोसेस तुम्हाला माहितीच आहे की सुरुवातीला GR येतो, मंत्री आदिती तटकरे यांची घोषणा होते आणि त्यानंतर 2 ते 3 दिवसांमध्ये DBTद्वारे लाभ आहे तो वितरित केला जातो. तर अशा प्रकारे अजून तरी घोषणा झाली नाही आहे. अनेक व्हिडिओज वारंवार अपलोड होतील, चुकीची माहिती देण्याचं काम केलं जाईल, पण लाडक्या बहिणींना या गोष्टीवरती विश्वास ठेवायचा आहे. आता भाऊबीज भेट मिळते की ऑक्टोबर महिन्याचा हप्ता मिळतो या संदर्भात देखील प्रश्नचिन्ह आहे. लवकरच या संदर्भात स्पष्टता येईल आणि खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाणार आहे. आणि याचबरोबर ज्या लाडक्या बहिणीचे पती किंवा वडील हयात नाही आहेत त्यांनी e-kyc कशी करायची, तर या संदर्भात देखील अजून माहिती आलेली नाही आहे. लवकरच हा टॅब उपलब्ध होण्याची शक्यता आहे. शासनाच्या ही निदर्शनाची बाब दिलेली आहे, परंतु अजून अंमलबजावणी झालेली नाही. तर या संदर्भात वेळोवेळी माहिती आपण घेतच आहोत. जर काही तुमच्या शंका असतील योजनेसंदर्भात तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.